मिरज तालुक्यातील आरग येथील जुना मंगसुळी रस्ता कांबळे वस्ती येथे जबरी धाडसी दरोडा. आरग तालुका मिरज येथून 2 किलोमीटर अंतरावर जुना मंगसुळी रस्त्यालगत राहुल उर्फ जयपाल धोंडीराम कांबळे राहणार आरग यांचे शेत आहे. ते आपल्या कुटुंबियांसोबत शेतात वास्तव्यास आहेत. सर्व सोमवारी 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असल्यामुळे रात्री मिरवणुकीच्या कार्यक्रमासाठी घरातील सर्व सदस्य गावामध्ये गेले असता त्याच गोष्टीचा फायदा घेऊन चोरटे रात्री घरामध्ये घुसून घरामध्ये कोणी नसल्याचं पाहून घरावरील कौले काढून घरातील तब्बल 9 तोळे सोने व रोख 12,000 रुपये चोरट्यांनी लंपास केली. तर या घटनेची माहिती मिळताच तात्काळ मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सिद्ध साहेब माने, लमदाडे, ढाले साहेब, मगदूम साहेब, त्याचबरोबर शांतता कमिटीचे BR Patil यांनी श्वान पथकासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व चोरीचा छडा लावण्याचा प्रयत्न केला, पण अंधाराचा फायदा घेऊन चोरटे पसार झाले होते. तर 2 दिवसापूर्वी आरग लिंगनूर रोडवर लूटमारीचा प्रकार घडला होता. तर अशा प्रकारे मिरज पूर्व भागातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. पोलीस प्रशासनाने गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. Hirkani न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.